आज मी बनवत आहे आगरी पद्धतीने झणझणीत चिकनचं सुक्का. तर त्यासाठी एका टोपात तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम झालं की खडा मसाला टाकायचा, त्यानंतर कांदा टाकायचा, आलं लसूण पेस्ट टाकायची, मग त्यात आगरी तिखट मसाला, चिकन मसाला, हळद, काश्मीरी मिरची पावडर हे सगळं टाकायचं. मस्त मिक्स करायचं आणि त्यात आलं लसूण मिरची कोथिंबीर याची वाटप केलं होतं ते टाकायचं. त्यानंतर सुकं खोबरं भाजून घ्यायचं, कांदा भाजून घ्यायचं, त्याचं वाटप करायचं, ते टाकायचं, मस्त मिक्स करायचं, चिकन टाकायचं, लागेल तेवढं पाणी टाकायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर झाकण उघडायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि अशा प्रकारे तयार झाला आपला आहे चिकनचं सुकं. तुम्ही एकदा आगरी पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.